नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र academy संलग्नित यशस्वी academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकतीच आता पेपर बघा 4 दिवसावर येऊन थांबलेला आहे, 4 जानेवारी 2025ला, तर सॉरी हां 4 जानेवारी 2026ला. तर काही चॅनलवाले दाखवत आहेत की एक वर्षांना वय वाढवण्यात आलं किंवा एक्झाम पुढे जाईल का. ह्या आयोगाच्या काही आशेवर थांबून असं काही हे होणार नाही, कारण एक्झाम आपल्या <clears throat> exam तर 4 जानेवारीची 4 जानेवारीलाच होईल, त्यात काही शंकाच नाही. कारण आयोगानं असं कोणतंही परिपत्रक काढलेलं नाही, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही आपण गॅप पडू देऊ नका. तर आपण काही आपली PYQची जी सिरीज चालू आहे ते आपण काही PYQ बघणार आहोत आज पण. भारताच्या तुलनेत महाराष्ट्राची कोणती माहिती सत्य नाही? तर भारत आणि महाराष्ट्राची तुलना करून कोणती माहिती सत्य नाही असं बघता, तर स्टेटमेंट काय काय दिले? महाराष्ट्राचे भूभागाचे क्षेत्रफळ हे भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या 9.36% आहे. तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती? 3,07,713. तर हे बरोबर आहे स्टेटमेंट. भारताच्या लोकसंख्येमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती आहे? 9.28%. कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा भारतातील वाटा किती आहे? 11%. आणि भारतातील एकूण वनक्षेत्रात महाराष्ट्राचा वाटा किती आहे? 13%. म्हणजे सत्य नाही म्हणते. तर 9.36% हे पण बरोबर आहे. आणि लोकसंख्या महाराष्ट्राचा वाटा 9.28% हे पण बरोबर आहे. आणि कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा भारतातील एकूण पुरवठ्यात किती टक्के आहे? तर 11% हे पण बरोबर आहे. तर योग्य नाही म्हणते, तर आपलं हे वनक्षेत्रामध्ये 13% हे नाही, म्हणजे याचा आन्सर काय येते? भारतातील एकूण वनक्षेत्रात महाराष्ट्राचा वाटा 13% आहे, म्हणजे हे विधान अयोग्य आहे. नेक्स्ट बघूया, वृत्तपत्रांचा मुख्यदाता म्हणून कोणाला ओळखले जाते? तर वृत्तपत्राचा मुख्यदाता कोणाला म्हणून ओळखले जाते? बेंटिंग, मेकॉले, हेस्टिंग आणि मेटकॉफ. तर याचा आन्सर काय येते? मेटकॉफ. तर त्याला मेटकॉफला काय म्हणतात? वृत्तपत्रांचा मुख्यदाता म्हणून ओळखले जाते. हे खालीलपैकी कोणते दर RBI ठरवत नाही? तर RBI खालीलपैकी कोणते दर, म्हणजे RBI काय काय ठरवते? बँक दर, MSF, अजून RRR आणि RR, अशा प्रकारचे जे रेशो आहेत ते कोण ठरवते? RBI. म्हणजे कोणते ठरवित नाही? तर सीमांतिक राखीव सुविधा दर म्हणजे मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी MSF, repo दर हे पण ठरवते, हे पण ठरवते. वाणिज्य पत्र दर कमर्शियल पेपर रेट आणि LAF म्हणजे तरलता समायोजन सुविधा दर. तर काय ठरवित नाही RBI? तर कमर्शियल पेपर रेट म्हणजे वाणिज्य पत्र दर काय करत नाही RBI ठरवित नाही, म्हणजे ते RBIच्या याच्यात येतच नाही ते वाणिज्य पत्र दर. नेक्स्ट, मे 2021 मध्ये माजी मुत्सुद्दीप्रीत मोहन सिंग मलिक खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर पुस्तकावर पण आयोगाचा एक महत्वाचा क्वेश्चन आहे, कारण पुस्तकावर हर एक पेपरमध्ये पुस्तकावर एखादी एक प्रश्न असतो. The Pillars of the Earth, a History of Intrigues and Alliance, Girl with a Pearl Earring, The Name of the Rose. तर त्यांनी कोणतं पुस्तक लिहिले? तर सॉरी एक minute, Sikkim a History of Intrigues and Alliance हे त्यांचं पुस्तक आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीसमोर प्रस्तावना कोणी प्रस्तावित केली होती? तर कोण केली होती? तर मसुदा कोणी मांडला होता? नेहरू, जवाहरलाल नेहरू, BR Ambedkar, Mahatma Gandhi आणि BN Raut. Rao नाही तर राऊत, BN राव. तर घटना समिती BN राव काय होते? तर घटना समितीचे सल्लागार होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते, मसुदा समिती. तर मसुदा समितीची स्थापना कधी झाली? 29 ऑगस्ट 1947 मध्ये. तर मग याचा आन्सर काय आहे? तर जवाहरलाल नेहरू काय केले? तर भारतीय मसुदा राज्यघटनेच्या मसुदा समितीसमोर मसुदा कोणी मांडला राज्यघटनेसमोर? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पृथ्वीच्या पृष्ठभागाला आकार देण्यासाठी आकार देणारी प्रक्रियेला काय म्हणतात? भूभौतिक प्रक्रिया, जलराशिकीय प्रक्रिया, टेट्राहायड्रो प्रक्रिया, भौगोलिक प्रक्रिया. तर त्याला कोणती प्रक्रिया म्हटली जाते मग? भौगोलिक प्रक्रिया म्हणजे geographic process. Aryan Drama Inquiry in Poverty of Nation चे लेखक कोण होते? तर कोण होते? विक्रम सेठ, मुन्नर माइंडल, शोभा डे आणि चित्रा सुब्रमण्यम. तर कोण होते? त्याचा आन्सर काय येते? तर गुन्नर मायड्रेल. आपण <clears throat> फास्ट बघूया, थोडं फास्ट घेऊया आपण.
खालीलपैकी कोणते विधाने प्रकाशाबाबत योग्य आहे? प्रकाश सरळ रेषेत प्रवास करते, हा परिवर्तित होतो, संपूर्ण किंवा अंशतः शोषले जाते आणि यामुळे विलोभनीय रंगाचे नमुने आकृतिबंध देखील तयार होतात. यामुळे सावल्या, ग्रहण आणि प्रतिमा तयार होतात. तर याचे कोणते कोणते स्टेटमेंट काय आपल्याला बरोबर आहे, योग्य स्टेटमेंट कोणते कोणते आहेत? तर 1, 2, 3 म्हणजे वरीलपैकी सर्वच विधाने काय आहेत? योग्य आहेत. यस, नेक्स्ट बघूया. काळाक्रमानुसार खाली राजकीय संघटनाच्या स्थापनेची मांडणी करा. बॉम्बे असोसिएशन, बॉम्बे असोसिएशन कोणाचे आहे? जगन्नाथ शंकर सेठ. मुंबईचा काय म्हणतात त्याला? मुंबईचा अनभिष्ट सम्राट. Yes, Bombay Presidency Association, Madras Mahajan Sabha, Pune Sarvajanik Sabha. तर बॉम्बे असोसिएशन 1852. तर याचा आन्सर काय येते? बॉम्बे असोसिएशन फर्स्ट असोसिएशन. त्याच्यानंतर पुणे सार्वजनिक सभा. स्टार्टिंगला काय येते? बॉम्बे असोसिएशन, बॉम्बे असोसिएशन, नंतर पुणे सार्वजनिक सभा, पुणे सार्वजनिक सभा. त्याच्यानंतर काय येते? मद्रास महाजन सभा, मद्रास महाजन सभा. त्याच्यानंतर Bombay Presidency Association, Bombay Presidency Association. Screenshot करून घ्या. Yes, okay. मग याचा आन्सर काय येते? 3 नंबर. नेक्स्ट बघूया. दादाभाई नौरोजी यांनी खालीलपैकी कोणती सभा स्थापन केली? तर दादाभाई नौरोजींनी कोणती सभा स्थापन केली? आत्मीय सभा. आत्मीय सभा कोणाचा आहे? राजाराम मोहन रॉय, राजाराम मोहन रॉय, मोहन रॉय यांनीच काय केले की सतीबंदीचा कायदा पण केला. सतीबंदीचा कायदा त्याच्यामध्ये खूप मोठं कार्य केले. परमहंस मंडळी हे पण नाही. देव समाज, रामनाव्या माझदायसन सभा, धार्मिक सुधारणा सभा. तर दादाभाई नौरोजीने कोणती सभेची स्थापना केली? तर रहमानय जन माजदायसन सभा म्हणजे धार्मिक, ते कोणती एक सभा होती तर धार्मिक सुधारणा सभा होती. यस, नेक्स्ट बघूया. खालीलपैकी कोणता जगातील दुसरा सर्वात मोठा महासागर आहे? तर सर्वात मोठा महासागर दुसरा कोणता आहे? तर अटलांटिक महासागर. येस, फास्ट घेऊया, थोडं फास्ट घेऊया. भारताचे राष्ट्रपती म्हणून खालीलपैकी कोणाचा कार्यकाळ सर्वात कमी होता? तर सर्वात कमी कार्यकाळ असणारे राष्ट्रपती कोण? तर नीलम संजीव रेड्डी, ज्ञानी झैल सिंग, फखरुद्दीन अली अहमद, डॉक्टर झाकीर हुसेन. तर सर्वात कमी काळ कोणाचा होता? तर डॉक्टर झाकीर हुसेन. नीलम संजीव रेड्डी अपक्ष निवडून येणारे राष्ट्रपती, ज्ञानी झैल सिंग पहिले शीख राष्ट्रपती, पहिले शीख राष्ट्रपती. यस, 1919च्या भारत सरकार कायद्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? केंद्रीय व प्रांतीय विधिमंडळांना आपापल्या विषयांच्या यादीवर कायदे करण्याचे अधिकार देण्यात आले. मालमत्ता कर किंवा शिक्षणाच्या आधारावर मर्यादित संख्येने लोकांना मताधिकार मंजूर केला. नेक्स्ट, यात प्रथमच देशातील द्विपदीय वाद आणि थेट निवडणुका सादर करण्यात आल्या. नेक्स्ट, त्यामध्ये प्रांतीय लोकसेवा आयोगाच्या स्थापनेची तरतूद करण्यात आली. तर यापैकी कोणते कोणते स्टेटमेंट बरोबर आहे? तर याचा आन्सर काय येते? तर आपल्याला काय योग्य नाहीत, तर <clears throat> योग्य नाहीत असे विचारले, तर कोणतं स्टेटमेंट योग्य नाही? त्यामध्ये प्रांतीय लोकसेवा आयोगाच्या स्थापनेची तरतूद करण्यात आली, तर त्यामध्ये कोणतीही तरतूद नव्हती. 1919चा जे भारत सरकारचा कायदा होता त्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही तरतूद नव्हती. प्रांतीय लोकसेवा आयोगाच्या स्थापनेची बद्दलची कोणतीही तरतूद करण्यात आलेली नव्हती. यस, नेक्स्ट बघूया. खालीलपैकी कोणते भूस्वरूप हे वाऱ्याच्या निक्षेपणाने तयार होते? तर ऑप्शन काय आहे? पवनोड मृत्तिका, नागमोड दंड, रेवदंड आणि हिमोड. तर याचं आन्सर काय आहे याचं? पवनोड मृत्तिका. नेक्स्ट बघूया. केशर राष्ट्रीय मिशन खालीलपैकी कोणत्या उपाययोजना म्हणून सुरू केले गेले आहे? कौशल विकास योजना, कृषी विकास योजना, अंत्योदय योजना आणि ग्राम ज्योती योजना. तर हे कशाशी संबंधित आहे केशर राष्ट्रीय मिशन? तर कृषी विकास योजना. यस, नेक्स्ट बघूया. रशिया येथे फिफा फुटबॉल 2018 कोणत्या देशाने जिंकला? तर फिफा फुटबॉल रशिया येथे जे आयोजन करण्यात आलं होतं, तर तिथे फिफा 2018चा कोणत्या देशाने जिंकला? तर ऑप्शन मध्ये काय? भारत, क्रोएशिया, फ्रान्स आणि जर्मनी. तर कोणत्या देशाने जिंकला 2018? तर फ्रान्स. यस, बंगालच्या गव्हर्नर जनरल पदाचे पद बदलून कोणत्या अधिनियमाने भारताचे गव्हर्नर नेमले? तर 1773चं काय झालं? रेग्युलेटिंग ऍक्ट 1973, सॉरी 1773, 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट, 1833चा सनदी कायदा आणि 1858चा भारत सरकार कायदा, 1935चा भारत सरकार कायदा. तर याचा आन्सर काय येते? 1833च्या सनदी कायद्याने काय केले की बंगालचा जो गव्हर्नर होता त्याच्या गव्हर्नर जनरल पदाचे पद बदलून काय केलं मग भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून नेमण्यात आलं. यस, नेक्स्ट बघूया. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली? तर महाराष्ट्राची पठाराची निर्मिती कशाने झाली? तर <coughs> ऋषमुलेख यांच्या उद्रेकामुळे काय झाली? महाराष्ट्र पठाराची निर्मिती झाली. म्हणजे भूकंपाचे उद्रेक होऊन काय झाली? महाराष्ट्र पठाराची निर्मिती झाली. अंतराळवीराला अंतराळात आकाशातील कोणता रंग दिसतो? तर अंतराळामध्ये जे गेल्यानंतर आकाशामध्ये त्या अंतराळात <clears throat> कोणता रंग दिसतो? तर लाल, निळा, जांभळा आणि काळा. तर याचा आन्सर काय येते? काळा, म्हणजे काळा रंग दिसतो. यस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM mega integrated textile region and apparel मित्र पार्कची पायाभरणी महाराष्ट्रात कुठे झाली? तर कुठे झाली? तर पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक. तर याचा आन्सर काय येते? अमरावती. अमरावती येथे काय झालं? तर PM मित्र पार्कची स्थापना कुठे झाली? तर महाराष्ट्रामध्ये, तर अमरावती. यस, थोडं फास्ट घेऊया. भारतीय स्वातंत्र्य चळवळीदरम्यान या घटना घडल्या होत्या. योग्य क्रमाने कोणत्या पर्यायांचे प्रतिनिधित्व केले जाते? लाला लजपतराय यांचा मृत्यू, चोरी चोरा घटना, जालियनवाला बाग हत्याकांड, मुस्लिमची स्थापना. मुस्लिमची स्थापना 1906 कुठे झाली? ढाका. जालियनवाला बाग हत्याकांड 1915, चोरी चोरा 1922, लाला लजपतराय यांचा मृत्यू म्हणजे सर्वात 1915, 3 सर्वात काय येते? 4, म्हणजे पहिलं 4 येते, 4 3 4 3, म्हणजे हेच येते पर्याय. याचं उत्तर काय येते? Yes, okay. Datta महात्म्य ज्यात 7000 ओवी आहेत यांनी लिहिला टिंबाटिंबा यांनी लिहिला. तर दत्त महात्म्य हा ग्रंथ 7000 ओवीचा कोणी लिहिला? तर वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, विनोद दामोदर सावरकर, विष्णू शास्त्री पंडित. तर याचा आन्सर काय येते? वासुदेव बळवंत फडके यांनी काय केलं? तर दत्त महात्म्य किती हजार ओवी आहेत? 7000 ओवी. म्हणजे आयोगाचा हे इम्पॉर्टंट बळवंत फडके काय आयोगाचे इम्पॉर्टंट समाजसुधारक आहेत. हे इम्पॉर्टंट चळवळीतले हे महत्वाचे व्यक्ती आहेत वसंत बाळवंत फडके. न्यायमूर्ती गंगाधर टिळकांनी काय केले? गीता रहस्य लिहिले, गीता रहस्य. दामोदर सावरकर अभिनव भारत संघटनेची स्थापना केली, अभिनव भारत मित्रमेळा 1900 मध्ये आणि हे 1904 मध्ये. विष्णुशास्त्री पंडितांनी पण महिलाविषयी भरपूर महत्वाचे कार्य केले. येस, नेक्स्ट बघूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले 5 जिल्हे कोणते? <clears throat> 2011ची जनगणना सेन्ससवर एक प्रश्न आहे. काय म्हणते की महाराष्ट्र लोकसंख्या घनतेनुसार पहिले 5 जिल्हे कोणते? तर पहिले 5 जिल्हे कोणते? मुंबई उपनगर, ठाणे, मुंबई शहर, कोल्हापूर, पुणे. नेक्स्ट मध्ये काय दिले? मुंबई शहर, मुंबई उपनगर, पुणे, कोल्हापूर आणि ठाणे. मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे आणि कोल्हापूर. नेक्स्ट ऑप्शन मध्ये काय दिले? ठाणे, मुंबई शहर, कोल्हापूर आणि पुणे. तर सर्वात जास्त घनता असणारे जिल्हे कोणते? 5. मुंबई शहर, सॉरी फर्स्टला कोणते? मुंबई उपनगर, नेक्स्ट मुंबई शहर, नेक्स्ट ठाणे, नेक्स्ट पुणे आणि पाचव्या नंबरला कोणता? कोल्हापूर. सेन्ससवर आयोगाचा एक प्रश्न असतोच, त्यामुळे स्क्रीनशॉट करून घ्या मित्र. मॉनिटर्स LED device वापरतात. LED म्हणजे काय? LED तर LED म्हणजे काय? लाईट इमिटिंग काय ते लॉंग फॉर्म काय? Light emitting diode. LEDचं long form काय आहे? Light emitting diode. Yes, next बघूया. हिमालयीन कोणत्या भागात करेवा भुरूप आढळते? तर ईशान्य हिमालय, पूर्व हिमालय, हिमाचल उत्तराखंड हिमालय आणि काश्मीर हिमालय. तर कोणत्या भागात आढळते? तर काश्मीर हिमालय. नेक्स्ट, महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर 24 सप्टेंबर 1973 मध्ये. कोण केले? तर महात्मा गांधी, महात्मा ज्योतिराव फुले, सॉरी महात्मा ज्योतिराव फुले.
कशाची स्थापना केली तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली. येस. 1857ला काय झालं? 1857चा उठाव झाले. 1883, 1905ला काय तर बंगालची फाळणी. काय झाली? बंगालची फाळणी. कोणी केली तर लॉर्ड कर्जन. रद्द कधी झाली? 1911ला. 1911मध्ये काय झालं अजून? पंचम जॉर्ज भारत भेटीवर आले. त्यांच्या भेटीच्या स्मरणात काय केलं तर गेटवे ऑफ इंडियाची स्थापना, गेटवे ऑफ इंडिया बांधण्यात आलं. येस, ते बांधण्यात आलं. येस, नेक्स्ट बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला छत्रपती संभाजीनगर असे नाव देण्यात आलं? तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यामधला एक प्रमुख महत्वाचा जिल्हा आहे आणि सर्वात मोठा <clears throat> महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा विभाग पण आहे मराठवाडा विभाग. त्यालाच काय तर छत्रपती संभाजीनगर कोणत्या शहराला देण्यात आलं तर औरंगाबाद. औरंगाबाद शहराचं नाव बदलून काय केलं तर छत्रपती संभाजीनगर. आणि उस्मानाबादचं नाव काय केलं की धाराशिव. अहमदनगर अहिल्यानगर. येस, स्क्रीनशॉट करून घ्या. Yes, okay. पुढीलपैकी कोणता कार्यक्रम प्रथम झाला? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा 1919, सायमन कमिशन 1927, मोर्लो मिंटो 1909, जातीय निवाडा 16 ऑगस्ट 1932. कोण केले? जॉन मॅकडोनाल्ड. तर सर्वात प्रथम काय झालं तर मोर्लो मिंटो कायदा आला. त्याच्यानंतर कोणता आला? मोर्लो मिंटोच्या नंतर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड आला. त्याच्यानंतर काय झालं? सायमन कमिशन आलं. नंतर काय झालं? जातीय निवाडा. म्हणजे त्याचा आन्सर काय येते? 1909 मध्ये कोणता कायदा आला तर Morley Minto. Yes, okay. Chandurgad टेकड्या आणि पेरासगड टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत? चांदूरगड टेकड्या कुठे आहेत महाराष्ट्रामध्ये? चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर. तर <clears throat> नागपूर कधी काय आहेत? गरमसूर टेकड्या, सॉरी हा नागपूरमध्ये गरमसूर टेकड्या. गडचिरोलीमध्ये कोणत्या येतात? चिरोली टेकड्या. तर याचा आन्सर काय ते चांदूरगडमध्ये तर चंद्रपूर.
काही महत्वाचे टॉपिक बघूया काही की या भागावर करंट अफेअर्समध्ये प्रश्न येऊ शकतो. टेनिस खेळामध्ये एक प्रश्न असतोच. टेनिस ओपन स्पर्धा 2025 स्पर्धा विजेता आणि महिला विजेते. ऑस्ट्रेलियन ओपन यावर 2025चा ऑस्ट्रेलियन ओपन कोण जिंकलं? तर यानिक सन्नर. ते कुठल्या देशाचं आहे? तर इटली. आणि महिलामध्ये कोण जिंकलं? तर Madison Keys, America. French Open कोण जिंकलं? कार्लेस अल्कराइज. ते कोणत्या देशाचे आहेत कार्लेस अल्कराइज? तर स्पेन. आणि महिलामध्ये कोण जिंकलं? कोफी गॉफ. तर ते कोणत्या देशाचे आहेत? बेलारूस. विम्बल्डन कोण जिंकलं? यानिक सिन्नर. ते कोणत्या देशाचे आहेत? इटली. म्हणजे यानिक सिन्नरने दोन पदक जिंकले आहेत, ते विम्बल्डन आणि ऑस्ट्रेलियन ओपन. आणि महिलामध्ये कोण जिंकलं? तर इका स्विस्टेक. ते कोणत्या देशाचे आहेत? पोलंड. अमेरिकन ओपन कोण जिंकलं 2025ची? कार्लेस अल्कराइज, स्पेन. आणि महिलामध्ये आयर्ना सबलेंका, बेलारूस. तर कुठल्या देशाचे आहेत ते? बेलारूस. म्हणजे टेनिस <clears throat> current अफेअर्समध्ये टेनिस म्हणजे खेळाविषयी माहिती येऊ शकते, म्हणजे त्याच्यावर एखादा प्रश्न येऊ शकतो, तरी चांगलं बघून घ्या. वाटल्यास याची स्क्रीनशॉट करून घ्या. यस, विविध ठिकाणचे गांधी. गांधीवर पण एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे गांधीवर. कोकणचे गांधी आप्पासाहेब पटवर्धन. खानदेशचे गांधी कोण? बाळकृष्ण लक्ष्मीदास मेहता. विदर्भाचे गांधी म्हणून कोणाला ओळखतात? लोकनायक बापूजी आणे यांचा जंगल सत्याग्रह. यस, दक्षिणचे गांधी के कामराज. के कामराज काही कालावधी अगोदर काय होते? काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून पण म्हणजे राहिलेले आहेत. म्हणजे काँग्रेस <clears throat> जेव्हा इंदिरा गांधीच्या काळामध्ये त्यांनी काय केले, खूप महत्वाचे पद भूषवलेले आहेत. म्हणजे हे मद्रासमधून येतात, तामिळनाडू मद्रासमधून येतात. ते काँग्रेसमध्ये खूप दीर्घकाळ आहे त्यांचा, खूप मोठं योगदान आहे काँग्रेसमध्ये. पूर्वांचलचे गांधी बाबा राघवदास, सरहद्द गांधी खान अब्दुल गफार खान, कृष्णवर्णीय गांधी मार्टिन ल्युथर किंग, श्रीलंकेचे गांधी डॉक्टर आयर्नरत्ने आणि आफ्रिकेचे गांधी कोणाला म्हणतात? तर नेल्सन मंडेला. म्हणजे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्रपती आहेत आफ्रिकेमध्ये. Yes, thank you. अशाच प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे क्वेश्चन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि येणारी 4 जानेवारीला आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तमाम नांदेडकर बंधूंनो, <clears throat> 4 जानेवारीला येणाऱ्या एक्झामच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. चांगले पेपर द्यावा आणि चांगले जास्तीत जास्त आपल्या नांदेडचं नाव कसं मोठं होईल त्यासाठी जास्तीत जास्त स्कोर आणण्याचा प्रयत्न करा. यस, इथेच थांबूया आजचा लेक्चर. Thank you, धन्यवाद.